मंद्रूप येथे शॉर्ट सर्किटमुळे शेतातील ऊस जळून खाक, शेतकऱ्याने केली नुकसान भरपाईची मागणी. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप येथे शॉर्ट सर्किटमुळे राजू करीम शेख, राहणार मंद्रूप, तालुका दक्षिण सोलापूर यांच्या मालकीच्या सुमारे पंचवीस एकर शेतातील ऊस गुरुवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास जळून खाक झाले आहे. या संदर्भात जास्तीत जास्त नुकसान भरपाई शासनाकडून मिळावी अशी मागणी शेतकरी राजू शेख यांनी पत्रकारांशी बोलताना केली आहे.
मी करीम राजू शेख, राहणार मंद्रुप येथे माझी शेती आहे. वीस पंचवीस एकर ते शेती आहे. शॉर्ट सर्किटमुळं जाळ लागलं आहे माझ्या शेतामध्ये आणि वीस ते पंचवीस एकर ड्रीप असल्यामुळं सगळं जळून झाक झालं आहे. चार एकर लिंबू बाग आहे. हे जाळ एवढं वेगानं होते की लिंबूचे झाडंसुद्धा आहे, तुम्ही बघता सध्या सगळं जळून हे झालं आहे सगळं उष्ण हे आपलं हाय लागून. तरी बी इकडं माझ्या शेतामध्ये आता काहीच राहिलं नाही. फळबाग बी सुद्धा नाही नाही वीस बा हे वीस तीस ते चाळीसचे झाडाच्या वर कमीत कमी जळलेलं आहे. तरी बी मी सरकारकडनं एक कळकळीची नि विनंती करतो की मला जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळावं, हे असं मी नम्र विनंती करतो.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.